काही खरं नाही बाई. बैलाला पाणी पाजा, गाईला पाणी पाजा, त्या बकऱ्याला पाणी द्या, झाडाला पाणी पाजा, सारेच काम आहे. एक काम असं पुरवत नाही लवकर माझं. आता हे आळूचे पानं चोवीस तास पाण्यात राहते तरी जळून जाते. बरं आता या बेलाला आणि उंबराच्या झाडाला तरी पाणी घालीते. दिवस झाले पाणीच टाकेल नाही. तर उन्हाळा पका कडक आहे, बेल लागत राहते माझ्या नवऱ्याला सारखे देवपूजा करायला. काय माहिती महादेवाचा एवढा भक्त जिंदगीत पाहिले नव्हती. तरी उभी राय बाई नीट. थोडीशी पानं तरी तोडून नेते बेलाचे, नाही तर परत ओरडतील, पानं नाही आणले पूजेला, असं नाही केलं तसं नाही केलं, पण तुझं लक्ष कुठं आहे? म्हणजे घ्या सारं यांच्या भोवतीच करीत फिरा.
कोमलचा नवरा तर दूध घाला गेलाय, म्हणून तर हिला भेटायची डेअरिंग केली. आता हिची गाठ घेतो, बोलतो तिच्याबरोबर. काय करते झाडापाशी कोमल?
गंगे तू तू कायला आला रे इकडं?
ह, मला करमत नाही ना तुझ्याशिवाय.
तुला काही पटत का रे?
कसं पटल सांग ना मला.
तुला लाज वाटायला पाहिजेत रे खरंच. येड्यावानी वागायला लागलायस तू.
मी येड्यावानी वागायला लागलो का?
मग
तुला काहीच वाटत नाही का ग माझ्या जीवनाचं?
आता काय तुझ्या जीवनाचं?
काय म्हणजे तुला माझी आठवण साधी येत नाही का?
मग अरे आता तुला कसं समजून सांगू, मी तुझी एक वर्षभर वाट पाहिली जेव्हा तू मला सोडून गेला तेव्हा.
अगं गेलो, पण मी असा तरी गेलो का सांग बरं?
आणि एक सांग, तू आता माझ्या माग माग इतकं म्हणजे इतकं मला परेशान करतोय. मला खरं सांग, जेव्हा मी तुझ्या माग लागली होती तेव्हा तू मला भाव देत नव्हता, आणि आता जर माझं लग्न झालंय तर तू मला सुखाने का राहून देत नाही?
अगं त्या वेळेला मला शिक्षण घ्यायचं होतं म्हणून मी मुंबईला गेलो होतो ना.
मग आता तू तुझं शिक्षण पुरं केलं, मी माझं शिक्षण पुरं करीते आता.
म्हणजे तू आता हे शिक्षण पूर्ण करते?
मग आता काय करणार? दिलाय गळ्यात अभ्यासाची डोर बांधून तर ती पुरीच करावी लागेल ना.
आपलं प्रेम खोटं होतं का ग?
अरे आपलं प्रेम मस्त खरं होतं, मान्य करते मी. त्या वेळेला तू मला साथ नाही दिली ना, जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा. तेव्हा तू मला साथ देताना आज मी तुझ्या बरोबर असती.
अगं पण थोडे दिवस का होईना वाट बघायला पाहिजे होतीस तू माझी.
अरे खूप वाट पाहिली रे मी तुझी, खूप वाट पाहिली. शेवट माझे बी आई वडील आहे, त्यांनाही माझी काळजी आहे.
प्रत्येकाच्या आई वडिलांना काळजी असते ग.
मग त्याच्यात लोक कान भरवायला लागले त्यांचे, तुमची पोर अशी न तुमची पोर तशी. हं म्हणजे की माझं कशात काही नाही तरीही बळच माझं नाव जोडायला लागले. त्यात तू इथं नाही. मला माहिती मी किती त्रास सहन केलाय. मागची वेळेस तुला माहिती आहे त्यांनी कसं पकडलं होतं. कृपा म्हण माझ्यावर की तुला आत्याचा भाऊ म्हणून ऐकवलं, माझा माझं बनवलं. पण आता कसं आहे, जास्त वेळ हे लपणार नाही. त्याच्यामुळे मी तुला प्लीज तुझ्या पाया पडते, तुम्ही तुझा संसार थाट, माझ्या संसारात नको आग लावू. आता आता नाही मी सहन करू शकत. एक तुझा काहीच भरोसा नाही, तू कधी येऊन टे टेकतो तो अजिबात लक्षात येत नाही. आणि एक ते आजूबाजूला राहते आणि तेव्हाच तू येतो. माझे झोप उडून गेले माहिती का रात्रीची. रात्री बेरात्री कधी येऊन टेकतो तू.
तुझ्याशिवाय मला एक मिनिट सुद्धा राहत नाही ग.
अरे पण आता मी तुला कसं समजून सांगू, ते इथंच कुठंतरी असतील.
तुझा नवरा इथं नाही, तो गावात दूध घालायला गेलाय, मी त्याला पाहिलंय म्हणून तर आलोय मी.
अरे दूध घालणं काय लई टाइमपास आहे का तो? लगेच येतील ते, काही लई लांब नाही गेले.
अगं पण चालतच गेलाय ना तो.
चालत गेला म्हणजे काही लई लांब आहे का ती? अर्धा किलोमीटर सुद्धा नाही ती डेअरी.
अगं असं का करतेस तू? लगेच मला घालवायच्याच मागायस तू.
हे बघ, मी तुला आत्ताच एकदा समजून सांगते, प्लीज तुझ्या पाया पडते, माझ्या संसारात आग लावू नको प्लीज. एखादी पोर पाहिन लग्न करून घे.
हे बघ कोमल, तू माझ्याबरोबर लग्न नाही केलंस, पण मी तुझ्यासाठी आयुष्यभर असाच राहीन, मी लग्नच करणार नाही.
तो तुझा प्रश्न आहे, आता तुला लग्न करायचंय का नाही करायचंय, पण माझ्या लाईफ मध्ये इंटरफेअर करू नको. मी खूप सुखी आहे, मला सुखात राहू दे. इतका सोन्यासारखा नवरा भेटलाय ना मला की तुला सांगू पण शकत नाही मी.
एवढा चांगला नवरा भेटला,
खूप सोन्यावानी नवरा आहे तो.
माझ्यापेक्षाही चांगला आहे
तुझ्यापेक्षा, अरे तुझ्या काही पटीने चांगला आहे तो. प्रत्येक वेळेस माझ्या माग उभा राहिलाय, पण मला कधीच आजपर्यंत माझ्या केसाला धक्का नाही लावून दिलाय.
तो. तुला जीव लावतो का ग मनापासून?
इतका जीव लावतो ना की मला तुझी आठवण सुद्धा येत नाही.
माझी आठवण सुद्धा येत नाही.
नाही येत. नको माझ्या संसारात विष डवळू प्लीज. आता इथून पुढं मला दिसू पण नको तू.
ठीक आहे कोमल, तू तुझ्या संसारात सुखी राहा.
बस तेवढंच ऐकायचं होतं मला,
अगं मी मनापासून तुझ्यावर प्रेम केलंय, मग तुला पण त्रास झालेला मला सहन होणार नाही ग.
म्हणूनच म्हणतीये नको त्रास देऊ, नको त्या जुन्या आठवणी काढायला लावू मला.
आता तू सुद्धा परत आठवण काढू नकोस. आणि हा तुझा गंगाराम ह्या जगातच नाही असं समजून घे.
असं काहीच करू नको ज्याच्याने मला बी त्रास होईल. अरे मी तुला उलट चांगलं सांगतेय, लग्न कर, संसार मांड. मी देऊ का तुला पोर पाहून?
नको. अगं जीवनामध्ये मी प्रेम केलं ते तुझ्यावरच केलं, आणि परत माझं प्रेम कधी कुणावर होणार पण नाही ग.
पण तू जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नको.
मला कसं तरी व्हायला लागलं आता.
तू ना याडेवानी नको करूस रे, प्लीज. ऐकत जाई जरा. तुला वाटतं ना मी खुश राहावं म्हणून, तर मलाही वाटतं तू पण खुश राहावा.
हो, पण कसं मी खुश राहणार ग? तू इकडं मी तिकडे एकटाच.
असं समज की मी तुझ्या पशीचे.
अगं असणं आणि नसणं ह्यात लय फरक आहे ग.
हाच तर विचार बदल ना तू. तू निगेटिव्ह विचार का करतोयस? जरा पॉझिटिव्ह शिक शिक ना जरा वागायला. तुला माझ्यापेक्षाही सुंदर मुलगी भेटल, का सोन्यासारखा संसार करशील, मला खात्री आहे त्याची.
तुझ्यापेक्षा सुंदर भेटल,
माझ्यापेक्षाही अति सुंदर भेटल.
पण कोमल माझं मन मला सांगत नाही ग.
माझ्यापेक्षा सुंदर मुलगी भेटली तर मन मानल ना तुझं?
मानल,
अरे टेन्शन न घेऊ, माझ्या इथली एक मुलगी आहे ना, ती तुझ्यावर खूप फिदा आहे आणि खूप सुंदर मुलगी आहे ती. स्वभाव पण खूप छान आहे तिचा, माझ्यापेक्षाही छान आहे. खूप सांभाळून घेईल तुला. मी ना तुझा विषय घेतला यांच्यापाशी, तर ते संध्याकाळपर्यंत तुला कळवतील आणि माझी खात्री तू हो पण म्हणशील.
पण तुझ्यासारखा मला जीव लावल ती?
खूप जीव लावल. मग तुला माझी आठवण सुद्धा येणार नाही, जशी मला तुझी येत नाही. जशी मला जीव लावता ना तशी त्याच्या पटीने काही तुला जीव लावल ती.
खरंच लावल?
शपथ लावल, माझ्यावर विश्वास आहे ना तुला?
तुझ्या विश्वास आहे ग.
मग माझा ऐक, एवढ्या महिनाभरातच तुझं लग्न लावून देते मी. खुश ना?
हो.
ओके. बापरे. बरं ऐक, ते मला येताना दिसू राहिले, तर तू आता इकडून नको जाऊ, तू इकडून पाठीमागच्या रस्त्याने जा, मी त्यांच्या समोर जाते.
हा बर बर कोमल, पण काळजी घे बरं का तू तुझी.
आणि हो चल, त्यांच्यासाठी वा देवाची फुलं न्यायची आहे, ठीक आहे?
हा बर.
पण संध्याकाळी बोलवल तुला त्या मुलीला भेटवायला.
हो
हा तर जा आता, येतील ते, जा तू.
बर, येऊ का मी?
हा चल जाय, बाय.
तू तुझी काळजी घे बरं का.
हो हो, आले आले, जा ना तू, जा ना. हो आले आले, हो झाले, खुडून झाले हो.